नमस्कार, मी विजय ओहाळ, Republican News India मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुणे येथे उपस्थितमध्ये. आज आपण हनुमंतराव राजकुमार सुरवसे यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी असा अर्ज केलेला आहे की येत्या लोकसभा आणि विधानसभा दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ई व्ही एम मशीनचा जो इलेक्ट्रॉनिक मशीन वापरण्यात येणार आहे त्याच्याऐवजी बॅलेट पेपर वापरावा आणि हा बॅलेट पेपर का आणि कशासाठी वापरावा हा संविधानिक अधिकार घेऊन आपल्याबरोबर आहेत हनुमंत सुरवसे. ते सखोल आपल्याला माहिती सांगतायत की कशा स्वरूपाचं त्यांचं आंदो आंदोलन हे पुढं मार्गी लावणार आहेत, कशा स्वरूपाच्या आंदोलनाचा प्रश्न आणि आंदोलनाचा जो अजेंडा आहे हा अजेंडा भविष्यासाठी ते ठेवणार आहेत. तरी आपण रिपब्लिकन न्यूज इंडियाकडून ऐकणार आहोत.
या दोन हजार सन लोकसभा दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आणि लोकसभेला भारतीय निवडणूक आयोगाने सांगितल्यानुसार की निवडणूक आयोगाने ई व्ही एम मशीनद्वारे जे आता सध्या तुम्ही पाहिलं असेल जिल्हाधिकाऱ्यालयासमोर ज्यांचं जे प्रशिक्षण केंद्र त्यांनी उभारणी केलेलं आहे, तर त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये ते दाखवतात की आपल्याला की तुम्ही अशा पद्धतीने वोटिंग केल्यानंतर अशा पद्धतीने पेपर हा सात सेकंद प्रिंट होऊन खाली पडणार. पण जवळजवळ आपण बघितलं तर भारतीय नागरिकांच्या मनामध्ये आज जवळपास पंच्याऐंशी टक्के लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की त्या ई व्ही एम मशीनद्वारे हे येणाऱ्या म्हणजे इथून पुढचं जे काही निवडणूक आहे त्या ई व्ही एम मशीनद्वारे अजिबात न घेता ज्या पूर्वीप्रमाणे ज्या बॅलेट पेपरवर घेत होते त्याप्रमाणे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा. कारण बॅलेट पेपरवर आपण ज्यावेळी मतदान करतो त्यावेळी आपण ठामपणे विश्वासाने सांगू शकतो की आम्ही बॅलेट पेपरला ह्या या व्यक्तीला आम्ही मतदान केले की ह्या या बाबा ह्या या पक्षाला आम्ही मतदान केले. त्यामुळे आमची एवढीच एक मागणी आहे की जे ई व्ही एम मशीन बंद करून जे पूर्वीप्रमाणे जे बॅलेट पेपरवर होते त्या बॅलेट पेपरवर निवडणूक आयोगाने परत निवडणुका सुरू कराव्या, एवढी आमची रास्त मागणी असून आम्ही या उपोषणामार्फत आमचं म्हणणं आम्ही राज्य शासनाकडे केंद्र शासनाकडे मागत आहोत.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या निवडणूक आयोगाच्या धोरणानुसार जे ई व्ही एमचं मशीन आहे त्याला बटन दाबलं तर आता एक प्रिंटसुद्धा निघते, त्या प्रिंटद्वारे कळू शकतं की तुम्ही कोणाला वोटिंग दिलं आहे. एवढी मोठी पारदर्शकता ई व्ही एम मशीन आज दाखवतं आहे, तर या भूमिकेबद्दल तुम्हाला काय मांडायचं?
नाही, त्यांनी त्यांनी जे प्रशिक्षण केंद्र त्यांनी उभारणी केले की बटन दाबल्यानंतर ते आपण ज्या ज्याला मतदान केलं त्याच्यानंतर खाली ते प्रिंट आपल्याला दाखवतात. पण ज्या पद्धतीने आम्ही आमच्या माहितीनुसार घेतली की ते मशीन आता तुम्ही गेल्या पाठीमागच्या महिन्यामध्ये मला वाटतं सासवडमध्ये ती ई व्ही एम मशीन चोरी झाली होती. त्या ई व्ही एम मशीन चोरी झाल्यानंतर त्या ई व्ही एम मशीनमध्ये काही संभ्रम निर्माण करून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ई व्ही एम मशीनचा आपल्या लोकशाहीला, आपल्या लोकतंत्राला, आपल्या संविधानिक निवडणुकीला कुठेतरी धोका निर्माण होण्याची मला शक्यता वाटते. हीच अपेक्षा माझी आहे की ह्या निवडणूक आयोगाने ई व्ही एम मशीन पूर्णपणे बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, हीच रास्त मागणी आम्ही आमच्या उपोषण पद्धतीने आम्ही राज्य सरकार, केंद्र शासन आणि भारतीय निवडणूक आयोगाकडे आम्ही पत्रव्यवहार करून कळवतो.